या देवीला प्रसन्न करायचं आहे तर स्वतःला जखमी करावं लागतं. कुठे आहे बरं अशी देवी आणि काय आहे ही अनोखी परंपरा? नमस्कार, फेअर फटकामध्ये तुमचं मनापासून स्वागत. मंडळी, कल्पना करा, भक्त देवीसमोर उभे आहेत आणि स्वतःला जखमी करून घेत आहेत. तर हे आहे केरळमधलं प्राचीन कोडुंगल्लूर भगवती मंदिर, जिथे पूजली जाते भद्रकाली माता. दरवर्षी इथे होतो कोडुंगल्लूर भरणी उत्सव. या दिवशी भक्त देवीसमोर उभे राहतात आणि प्राचीन परंपरेनुसार आक्रमक भाव दाखवत वेलचप्पड हे नृत्य करतात. या नृत्यात देवीसमोर अपशब्द बोलून आक्रमक भाव दाखवत भक्त स्वतःला जखमी करून घेतात आणि त्यातून निघालेलं रक्त देवीला अर्पण करतात. श्रद्धा अशी आहे की या विधीमुळे देवीची शक्ती प्रकट होते आणि भक्तांना तिचा आशीर्वाद आणि संरक्षण प्राप्त होतं. कोडुंगल्लूर मंदिर फक्त प्राचीनच नव्हे तर शक्तिपीठांपैकी एक मानलं जातं. आजही हजारो भक्त या परंपरेनुसार उत्साहाने सहभागी होतात आणि अनुभवतात देवीच्या उग्र आणि शक्तिशाली रूपाची प्रत्यक्ष अनुभूती. तर असा अनोखा उत्सव तुम्ही पाहिला आहे का? जर पाहायचा असेल तर तुम्हाला या मंदिरात नक्की जावं लागेल. आणि हो, आम्हाला फॉलो आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तसंच तुमच्या कमेंट आमच्यापर्यंत नक्की पोहोचवा.